सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पोलादपूर तालुक्यातील सडे ग्रामस्थांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर आणि विकासाच्या भूमिकेवर विश्वास ठेवून पोलादपूर तालुक्यातील सडे ग्रामस्थांनी केला शेतकरी कामगार पक्षातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. मुंबई बाळासाहेब भवन येथे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला जाहीर प्रवेश.
आमदार साहेबांनी गेल्या दोन वर्षात ज्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघात कामे केली आहेत, प्रत्येक गाव वाडी वस्तीवर सामान्य लोकांची विकास कामे झाल्यामुळे जनतेमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि यापासून एकही गाव वंचित राहू इच्छित नाही, म्हणून प्रत्येक गावातील लोक आमदार साहेबांवर विश्वास ठेवून शिवसेनेत जल्लोषात प्रवेश घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर पोलादपूर तालुक्यातील मुंबई स्थित सडे ग्रामस्थांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात मुंबईतील बाळासाहेब भवन येथे जाहीर पक्षप्रवेश केला आहे. सडेगावचे ग्रामस्थ चंद्रकांत बुवा साळेकर, बालकृष्ण बुवा साळेकर, रामचंद्र साळेकर, नारायण बुवा साळेकर, बाळा साळेकर, संजू साळेकर, विठ्ठल साळेकर, मनोहर पवार, सुनील महादेव साळेकर, मंगेश तुळशीराम साळेकर, लक्ष्मण साळेकर, नारायण साळेकर, निवृत्ती साळेकर, कृष्णा साळेकर, रमेश साळेकर, संजय साळेकर, तुकाराम साळेकर, बालकृष्ण साळेकर आणि इतर ग्रामस्थांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश झाला असून आमदार साहेबांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे शिवसेनेत स्वागत केले. यावेळी पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, सहसंपर्क प्रमुख कृष्णा कदम, युवासेना संपर्क प्रमुख विजय शेलार, महिला संपर्क प्रमुख सुगंधा मोरे, उपतालुका प्रमुख गणपत उतेकर, विभाग प्रमुख विठ्ठल पार्टे, युवा नेते चंद्रकांत सनस, शिवाजी उतेकर इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.